आज आपण अ, निवडणुकी नगर परिषद निवडणुकीसाठी अर्ज दाखल केलेला आहे. कुठला पक्ष आहे, को कोण उमेदवार आहेत?
सगळ्यांना जय भीम. आता आज एम I am पक्षातर्फे प्रभाग क्रमांक नऊमधून एस सी राखीव जागेसाठी राजश्री राजू नरवाडे यांचा एम I am पक्षातर्फे अधिकृत फॉर्म भरण्यात आलेला आहे आणि यावेळेस आमचे शहराध्यक्ष, तालुका अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, युवा शहराध्यक्ष व उमेदवार हे सर्व उपस्थित होते आणि गौस जैन साहेबाच्या नेतृत्वामध्ये यंदाची जी नगरपालिका आहे ती आम्ही पूर्ण ताकदीनिशी लढू असा शब्द मी देतो. आणि नगराध्यक्ष पदासाठी शिरीन बाजी यासुद्धा उभे आहेत. तर मी सर्व जनतेला आवाहन करेल की त्यांनी प्रभाग क्रमांक नऊमधील एस सी राखीव या जागेसाठी राजश्री राजू नरवाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावं आणि एम I एमला पाठबळ द्या द्यावं. धन्यवाद.
पार्टी आपली पूर्णा शहरामध्ये अध्यक्षपदासह इतर किती जागा लढवणार आहेत?
एम पक्ष नगर अध्यक्ष के साथ और भी तीन अ, नगर नगर सेवक उम्मीदवार दिए है और आने वाले कल सोमवार तक और भी जो इच्छुक उम्मीदवार होंगे, उन्हें भी दिया जाएगा. बस हमारी इतनी उनसे दुआ है, गुजारिश है कि बस खंबीरपणे वो इलेक्शन लड़े.
कोण आहे ना- नगराध्यक्ष पद के उमेदवार?
नगर अध्यक्ष के लिए उम्मीदवार शिरीन बेगम मोहम्मद शफीक और एक नंबर से अ, अखिल भाई इच्छुक उम्मीदवार डाले वाले, अ, छः नंबर से सैयद मुख्तार और नौ नंबर से हमारे ताई राजेश्री नरवड़े, जो हमारे अनिल नरवड़े के बहन है, उन्होंने दिए.
ओके.